नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज आपण काळ्या मसाल्यातील दोडक्याची भाजी करणार आहोत. खूप छान होते आणि आमच्या गावाकडील अशा पद्धतीने भाज्या नेहमी केल्या जातात. बाजरीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते आणि खूप छान अशी चवीला टेस्ट येते, अगदी गावाकडची आठवण होते. तर चला असं चमचमीत आणि झणझणीत दोडका भाजी काळ्या मसाल्यातील करायला सुरुवात करूया. तर भाजी करण्यासाठी इथे मी ताजी ताजी असे 3 दोडकी घेतलेली आहेत. आता ही दोडकी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता त्याची आपण शिरा काढून घेऊया. अशा सोलणीने कडाची टोकं कापून टाकायची आणि सोलणीने शिरा काढून घ्यायची आहे, म्हणजे त्या शिरा दाताखाली येत नाही. तर आता सोलणीने अशा मस्तपैकी शिरा काढून घेतलेल्या आहे मी. बघू शकता अशा प्रकारे या दोडक्याच्या शिरा काढून घेतलेल्या आहे आणि ती कडाची टोके जी आहे ना ती कापून टाकायची आहे, देठाकडील आणि टोकाकडील भाग, आणि असे तुकडे करून घ्यायचे आहे छोटे छोटे. आणि त्याच्या वांगे फोड करायचे, म्हणजे असे 4 फोडी करायचे आहे. परत एकदा दाखवते, अशा पद्धतीने वांगे फोडी करून घ्यायचे आहे. तर आता आपण वाटण करून घेऊया. इथे घेतलेले आहे थोडेसे शेंगदाणे, खोबरं, लसूण, धने, हरभऱ्याची डाळ आणि मिरच्या घेतलेल्या आहे. आणि इकडे तवा तापवण्यासाठी ठेवलेला आहे. मी शेगडीवर कांदे देखील भाजायला ठेवलेले होते. सुरुवातीला आपण आहे ना खोबरं भाजून घेऊया, थोडंसं तेल टाकून घेऊया आणि ते चांगलं असं तपकिरी रंगावर असं छान असं परतून घ्यायचं आहे. आणि मसाले जर चांगले भाजले ना काळ्या वाटणातील तर काळी भाजी खूप छान होते. आता आपले खोबरं देखील असं तपकिरी रंगावर परतत आलेलं आहे आणि खोबरं परतलं की ते काढून घ्यायचं आहे ताटामध्ये. आणि त्यानंतर आपण टाकून देऊया धने, हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे सोबतच परतायचे आहे. मिरच्या जर आपण सेपरेट टाकल्या ना तर त्या आहे ना अशा गरम होऊन अशा ओढल्या जातात, फुटतात. त्यामुळे मी धने, मिरची आणि शेंगदाणे एकत्र परतत असते. त्यामुळे मिरच्या देखील अशा अंगावर फुटून अशा उडून आपल्या चेहऱ्यावर उडू शकतात. त्या पद्धतीने असा आपण मसाला भाजून घ्यायचा आहे. आता भाजूया हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ ही कमी गॅसवर अशी भाजायची आहे, थोडंसं तेल टाकून, आणि अशी चांगली तपकिरी रंगावर अशी तांबूस रंगावर अशी परतून घ्यायची आहे. डाळ परतून झाली की आपण टाकून देऊया आपले भाजलेले कांदे होते ना, मी शेगडीवर कांदे भाजले होते, ते कांदे भाजून टाकून द्यायचे आहे. बघू शकता इथे कांदे भाजून घेतलेले आहे ना, ते कांदे देखील थोडंसं तेल टाकून आहे ना तव्यावर चांगले असे परतून घ्यायचे.
गॅसवर आपण कांदे भाजतो ना जाळीवर, त्यापेक्षा आपण जे आपल्याकडे किंवा चूल असते ना, चुलीवरती जरी भाजले ना तरी चालतात, खूप छान होते. आता मसाला सगळा आपला तळून झालेला आहे. आता आपण याचं वाटण करून घेऊया. सुरुवातीला आहे ना येथे मी आपले दोडके होते ना त्यामध्ये असं मीठ भरून घेतलेलं आहे, म्हणजे ते असे पांचट लागत नाही, चवीला मसाल्यासोबत खूप छान लागतात. इथे वाटण करून घेतलेलं आहे, खोबरं लसूण याचं वाटण करून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकली ती वाटणामध्ये आणि आपले जे दोडक्याचे फोडी होते ना त्या मसाला टाकून अशा बाजूला ठेवलेल्या आहे. आणि इकडे कढई तापवण्यासाठी ठेवली होती, त्यामध्ये टाकलेलं आहे मी मोहरी. मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये टाकायचे 1 चमचा जिरे, हळद टाकायची आहे अर्धा चमचा आणि धना पावडर टाकली थोडीशी. आणि इथे आपल्याकडे जो काळा मसाला असेल ना तो टाकायचा आहे. आणि आपण जे दोडक्याच्या फोडी मसाल्याने भरून घेतलेल्या होत्या ना तर त्या टाकायच्या आहे. आणि चांगलं तेल सुटेपर्यंत हे असं दोडक्याच्या फोडी परतून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने एकदा भाजी करून बघा. आणि ही भाजी दोडक्याची भाजी ना भातासोबत रस्सा त्याचा खूप छान लागतो आणि बाजरीच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा चपातीसोबत देखील खूप छान लागते. अशा पद्धतीने नक्की करून बघा. इथे मी थोडीशी लाल मिरची पावडर देखील टाकलेली आहे, मी विसरले होते ना त्यामुळे. आता मी टाकली लाल मिरची पावडर, पुन्हा एकदा परतून घेते. थोडंसं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. बघू शकता कडेकडेने तेल सुटलेलं आहे. आता मिक्सरमध्ये जे आपण वाटण करून घेतलं होतं मिरची, शेंगदाणे, धने आणि कांदा, ते वाटण राहिलेलं होतं ना आपलं, ते चांगलं परतून घ्यायचं आहे. खोबरं, लसूण याचं वाटण होतं ना ते सगळं पाणी टाकून असं बारीकसर वाटण केलं होतं ना मी. फक्त लसूण आणि खोबऱ्याचं कोरडं केलं होतं, बाकीचं वाटण आहे ना पाणी टाकून बारीक केलं होतं, म्हणजे चांगलं बारीक होतं ते. बघू शकता. आता आपला मसाला देखील दोडक्यासोबत परतलेला आहे. आणि आता आपल्याला जसं पाणी लागेल ना तसं घ्यायचं आहे. इथे थोडंसं गरम पाणी करून घ्यायचं आहे. किटलीमध्ये गरम पाणी घेतलेलं आहे मी मिक्सरच्या भांड्याला हिसवून टाकलेलं आहे. आणि जेवढं आपल्याला रस्सा पाहिजे ना तेवढं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करायचं आहे परत एकदा पळीने. आता ही दिसताना दिसते पातळ थोडीशी, पण जेव्हा आपले दोडके शिजले जातं ना त्यावेळेस त्याचा रसा थोडासा घट्ट होत जातो आणि उकळताना थोडीशी भाजी आटते ना त्यामुळे ते घट्टपणा येतो. आता ही आपले दोडके शिजत आलेले आहे, थोडेसेच राहिलेले आहे बाकी, बघू शकता. आणखी 5-1 मिनटं आपण ठेवूया.
बघू शकता अशी दोडक्याची फोड दाबून बघायची, थोडंसं राहिलेली आहे अजून शिजायची. त्यावर थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि खूप छान लागते अशा पद्धतीने भाजी, नक्की करून बघा. आणि अशा पद्धतीने केलेली दोडक्याची भाजी बाजरीची भाकर आणि ज्वारीच्या भाकरीसोबत एकच नंबर लागते. तर कसा वाटला दोडक्याच्या भाजीचा व्हिडिओ? तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा.